नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saikrishna Education Care या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये चालू घडामोडी 2024 यामधील आपण पुरस्कार बघणार आहोत आणि 25 जानेवारीला आपल्या भारतातील एकूण 132 व्यक्तींना पद्म पुरस्कार जाहीर झालेला आहे आणि या 132मध्ये महाराष्ट्रातील किती व्यक्ती आहे हे सुद्धा आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून माहिती असणं गरजेचं आहे. आता पद्म पुरस्कार यामध्ये कोणकोणते प्रकार पडतात आणि यामधील कोणकोणत्या व्यक्तींना देण्यात आलेले आहे हे पूर्ण परीक्षाभिमुख आपण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला अशा महत्त्वाच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहणार. सुरुवातीला बघून घेऊ पद्म पुरस्कार. पद्म पुरस्कार बघितलं, पद्म पुरस्कार म्हटलं तर एकूण 3 पद्म पुरस्कार आहे. यामध्ये लक्षात घेऊ पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण. मग यांचा क्रम कशा पद्धतीने, म्हणजे सर्वोच्च कोणचा, पद्म पुरस्कारामध्ये सर्वोच्च पुरस्कार कोणचा, तर बघितलं तर पद्मविभूषण, बरोबर. त्यानंतर सेकंड नंबरचा बघितलं तर सेकंड नंबरचा पद्मभूषण आणि थर्ड नंबर बघितलं तर पद्मश्री. आता हे बघितलं तर 132 व्यक्तींना पद्म पुरस्कार जाहीर झाला. त्यामधील पद्मविभूषण एकूण 5 व्यक्तींना आहे, त्याचबरोबर पद्मभूषण एकूण 17 व्यक्तींना आहे आणि पद्मश्री बघितलं तर 110 आहे. मग परीक्षेमध्ये आपल्याला प्रश्न कसे विचारतात त्याकडे थोडंसं लक्ष राहू द्या. या 132 व्यक्तीपैकी महाराष्ट्रातील व्यक्तीवर आयोगाचा सर्वात जास्त भर असतो आणि हे भर बघितलं तर ते व्यक्ती आणि त्या व्यक्तींना कोणत्या क्षेत्रासाठी काय दिलेला आहे, पुरस्कार दिलेला आहे, यावर आपल्याला बरेच वेळा प्रश्न आयोगाने विचारण्यात आलेले आहे. त्यामुळे पद्म पुरस्काराचा आपण अभ्यास करत असताना फक्त व्यक्तीच लक्षात न ठेवता ते व्यक्ती कोणत्या क्षेत्रातील आहे हे सुद्धा लक्षात ठेवणं आपल्याला गरजेचं आहे. आता आपण बघू सुरुवातीला हे 5 व्यक्ती, त्यामध्ये बघितलं तर पद्मविभूषण आले आणि व्हिडिओच्या सर्वात शेवटी आपण 132 यामधील कोणते महत्त्वाचे आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तो व्हिडिओच्या शेवटी बघू. सुरुवातीला बघता येणार पद्मविभूषण. पद्मविभूषण एकूण किती व्यक्तींना प्रदान करण्यात आला तर 5. त्यामध्ये आपल्या देशाचे माजी राष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू यांना कोणत्या क्षेत्रासाठी दिलेला तर सार्वजनिक सेवा. महत्त्वाचा आहे, क्षेत्र महत्त्वाचा आहे, यावर आपल्याला भरपूर वेळा दिसलेला आहे. श्रीमती बघितलं तर वैजयंतीमाला बाली, वैजयंतीमाला यांच्या कशासाठी तर बघितलं तर कला. हे वैजयंतीमाला एक ॲक्टर आहे, यांना बघितलं तर पद्मविभूषण पुरस्कार दिलेला आहे, त्यांचं क्षेत्र लक्षात ठेवा.
चिरंजीव, आपल्याला चिरंजीवी तर माहीतच आहे, दक्षिणेकडचा सुपरस्टार. त्यामध्ये बघितलं तर कोणता, तर त्याला कलामध्ये दिलेला आहे चिरंजीवी. नंतर आहे बघितलं तर श्रीमती पद्मा सुब्रमण्यम यांनासुद्धा कला. आणि हे बघितलं तर बिंदेश्वर पाठक यांना समाजसेवा मरणोत्तर. मग यामध्ये बघितलं तर सर्वात जास्त आपल्याला कला या क्षेत्रासाठी 2024चा बघितलं आपण तर पद्मविभूषण दिलेला आहे सर्वात जास्त कला, एकूण 3 व्यक्तीला, मरणोपंत 1 व्यक्तीला, लक्षात राहू देऊ, आणि सार्वजनिक सेवेसाठी एका व्यक्तीला. हे 3 गोष्टी लक्षात ठेवा. आता पुढे जाऊ. पुढे बघितलं तर पद्मभूषण, पद्मभूषण एकूण किती, तर 17 व्यक्तीला. त्यातील महाराष्ट्रातील किती, 17 पैकी महाराष्ट्रातील किती, तर बघितलं तर 6. त्यामध्ये बघितलं तर पहिला आहे का म्हणतो हरमसजी कामा, लक्षात ठेवसान, साहित्य, शिक्षण आणि पत्रकारिता, आणि यांचं क्षेत्र महत्त्वाचं आहे. पुढे बघितलं तर अश्विनी मेहता यांना औषध, म्हणजे या डॉक्टर असेल असं असेल किंवा बघितलं. राम नाईक हे आहे सार्वजनिक सेवा. राम नाईक बघितलं असेल उत्तर प्रदेश राज्याचे काय आहे, गव्हर्नर आहे, बरोबर आहे. हे पण नाव चर्चेतलं आहे, थोडंसं लक्ष राहू द्या. राजदत्ता बघितलं तर कला. प्यारेलाल शर्मा कशामध्ये कला. त्यानंतर कुंदन व्यास साहित्य, शिक्षण आणि पत्रकारिता. म्हणजे एकूण 17 व्यक्तींना देण्यात आलेला आहे. त्यापैकी महाराष्ट्रातले किती आहे तर बघितलं तर 6. ही पण एक कॉन्सेप्ट इथे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, लक्ष द्या. पुढे बघा पद्मश्री, पद्मश्री एकूण किती, 110. पद्मश्री एकूण 110, त्यापैकी महाराष्ट्रातले किती आहे तर 6. त्यामध्ये बघितलं तर उदय विश्वनाथ देशपांडे हे क्रीडा, हे प्रशिक्षक आहे, पण कशाचे, मलखांबाचे. हा पण महत्त्वाचा प्रश्न आहे. मनोहर डोळे यांना औषधी. त्यानंतर बघा जजीर काजी साहित्य आणि शिक्षण. चंद्रशेखर महादेव मेश्राम औषधी. कल्पना मोरपरिया व्यापार आणि उद्योग. शंकर बाबा पापडकर समाजसेवा. एकूण किती आहे बघितलं तर 6 व्यक्ती. हे पण आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे. आता आपण बघू हे 132 जे व्यक्ती आहे त्यामध्ये लक्षात ठेवणारे कोणकोणते, तर यामध्ये बघा फातिमा बेबी, त्यानंतर राम नाईक, त्यानंतर उषा उथल, त्यानंतर मिथुन चक्रवर्ती, उदय देशपांडे, प्यारेलाल शर्मा, त्यानंतर पार्वती बावरा, त्यानंतर हे बाहुता आणि शंकरबाबा पापडकर. हे तर आपल्याला तर माहीत आहे शंकरबाबा पापडकर. आणि हे पद्मश्री तर पद्मविभूषण तर पाठ ठेवणं गरजेचं आहे, बरोबर आहे. आता यामध्ये बघितलं तर हे जे पद्मश्रीमध्ये आहे यामध्ये जे पण व्यक्ती महाराष्ट्रातले आहे, जे पण व्यक्ती महाराष्ट्रातले आहे हे आपल्याला जास्तीत जास्त लक्षात ठेवणं गरजेचं आहे. यामध्ये बघितलं तर हे कलावाले सर्वात जास्त आहे, बरोबर आहे. याच्यामध्ये एक्सेप्शन पाहायचं एखादी कोणती आहे तर हे आरोग्य, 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 कृषी, कृषी, कृषी यावर का होते बघितलं तर सर्वात जास्ती वेळा प्रश्न आलेले आहे. म्हणजे एक्सेप्शन जे असते बघितलं तर त्यावर आपल्याला प्रश्न विचारते आणि बेसिकली बघितलं तर सर्वात जास्त वेळा बघितलं तर आपल्याला आपल्या काम तो महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये. यामध्ये पद्मभूषणमध्ये पण लक्ष ठेवसान, फातिमा बीबी सार्वजनिक क्षेत्रासाठी आहे, हे थोडंसं चर्चेतलं नाव आहे, हे कोण होत्या या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही सांगू शकता. आता हे बघितलं मुलांनो पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण. व्हिडिओ कसा आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला चॅनलला थोडंसं लाईक करत चला, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करत चला. ओके, आजच्या दिवसपर्यंत बस, पुन्हा भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Okay, thank you very much, take care.